संघाचा इंडिया आघाडीचा उमेदवार या नात्यानं माझ्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या तुमच्या आमच्या नेत्या आदरणीय उषाताई दराडे, शिवसेनेचे झुंजार असे जिल्हा प्रमुख आदरणीय गणेश भाऊ वरेकर, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व नेतेगण, शिवसेनेचे तालुका प्रमुख, सर्वच नेते, आमच्या भगिनी आदरणीय हेमाताईजी पिंगळे, शिवसेनेच्या विधानसभेच्या प्रमुख ताई, याचबरोबर इथं जमलेले सर्व मतदार बंधू भगिनी आणि एवढ्या मोठ्या संख्येनं जमलेल्या आमच्या सर्व माता भगिनी आणि ही सभा पाहण्यासाठी आलेले सर्व आमचे पत्रकार मित्र, सर्व शिवसैनिक, आज कुठेवाडी या गावी एक छोट्याशा बैठकीचं आयोजन केलं असं मला सांगितलं, पण त्यांनी एवढी मोठी सभा, भारतीय जनता पार्टीच्या सभेला शंभर लोक असतात, राष्ट्रीय नेते आले तर मीडियानं ह्याची नॅशनल न्यूज करावी आणि माझ्यासारखा ज्याची उंची नाही असा म्हणणारा उमेदवार इथं आलो असता हजारोच्या संख्येनं एका छोट्याशा गावामध्ये एवढा मोठा कार्यक्रम होतोय, याचाच अर्थ काय आहे? तर या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं ठरवलंय तेरा या तेरा तारखेला मला मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा आणि संसदेमध्ये पाठवायचा. निवडणुकीचा अंतिम टप्पा आहे. निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्याटप्प्याने निवडणुकीचा फॉर्म भरणे, निवडणुकीची उमेदवारी जाहीर होणे, रिड्रॉल होणे, चिन्ह मिळणे आणि मतदान करणे. मतदानाला आता तीन दिवस बाकी आहेत. उद्या आपला प्रचार संपणार आहे. प्रचाराची शिघा पार शिघेला पोहोचून आता उद्या थांबणार आहे. त्याच्या पूर्वार्धाला आपल्या या गावामध्ये येऊन तुम्हाला संबोधित करण्याची संधी मला आदरणीय शिवसेनेच्या शिवसैनिकाच्या मार शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखाच्या मार्फत मला मिळाली.
मला या गावचं आणि या शिवसेनेच्या नेत्यांचं काय आभार मानावं हे कमी आहे. तसा शिवसेनाचा बाला बालेकिल्ला म्हणून सांभाळणारा हा विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा शिवसैनिक जागरूक आहे. या शिवसेनेने ज्यावेळेस एखाद्याला निवडून आणायचं ठरवलं की ठरवलं, मागच्या जेवढ्या लोकसभेच्या निवडणुका या पंधरा वर्षात झाल्या, चार निवडणुका, त्या सर्व निवडणुकीला बीड जिल्ह्यातला शिवसैनिक भारतीय जनता पार्टी बरोबर होता. यावेळेस बीड जिल्ह्यातला शिवसैनिक आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि इंडिया आघाडी सोबत असल्यामुळं निकाल काय लागणार हे काय कोणी विचारायची गरज नाही किंवा कोणी सांगायची गरज नाही. शिवसैनिकाने एकदा शब्द दिला म्हणजे दिला. तुम्ही सांगायची गरज नाही भाऊ की तुम्ही म्हणले की आम्ही एकदा ठरलं की ठरलं. आपल्याकडे एकदा मागच्या काळामध्ये एक नाना पत्रे नावाचे खासदार झाले होते. ठरलं ते ठरलं, फिटलं मिटलं म्हणत होते, काहीतरी कर्ज होतं शेतकऱ्यावर. तसं काम शिवसेनेचं आहे. या शिवसैनिकांनी एकदा ठरवलं की ठरवलं. मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करणार आहे बाबा हो, या बीड जिल्ह्यामध्ये एवढी उदासीनता काय आहे? बीड जिल्ह्यातल्या जनतेला का वाटतंय की या परिवर्तनाची गरज आहे? कारण गेली पंधरा वर्ष झालं एका विचाराचा खासदार आपण निवडून देतो, त्या खासदाराने परत एकदा आपल्याकडे कधी येऊन आपल्या सुखादुःखात बघितलं असं नाही. गेली दहा वर्ष झालं या बीड जिल्ह्याच्या खासदार असणारे आदरणीय ताईसाहेब या गावात कधी आल्या का? आपल्या विचाराला ज्यांनी मतदान केलं या माझ्या मतदारांना कधी विचारलं नाही की परत पाठीमागे येऊन की मी काय झालंय, तुमचं काय सुख आहे, काय दुःख आहे. कारण आपण सर्व बीड जिल्ह्यातली सर्व जनता ग्रामीण भागात राहणारे लोक आहोत. ग्रामीण भाग आला की शेतकरी आला, शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या काय समस्या आहेत याच्यासाठी कधीही आमच्या ताईसाहेबांनी सभागृहात बोलले नाहीत. मागच्या दहा वर्षापासून आमच्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही. शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नाची पोलखोल खासदार म्हणून सभागृहात कधी आदरणीय ताईसाहेबांनी केली नाही. कापसाचा भाव दहा हजाराहून पाच हजारावर आला, सोयाबीनचा भाव सात हजाराहून <clears throat> तीन हजार चार हजारावर आला, हरभऱ्याचा भाव आठ हजाराहून चार हजारावर आला.
असं कुठं होतंय का? आणि खताचा भाव मात्र दुपटीपेक्षा जास्त वाढला, गॅसचा भाव तिपटीपेक्षा जास्त वाढला. मग या शेतकऱ्यांचा रोष ऑटोमॅटिक सरकारवर येणार. सरकारनं कधी शेतकऱ्याच्या हिताचं धोरण घेतलं नाही. मग सरकारनं नाही घेतलं तर नाही घेतलं, सरकारमध्ये असणाऱ्या या आमच्या खासदार महोदया, माझ्या बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यावर अन्याय होतोय त्याच्यासाठी मी बोलला पाहिजे असं म्हणून सभागृहात एकदा तरी तोंड उघडायचं काम बघितलं केलं. बीड जिल्ह्याच्या खासदार आपल्या बीड जिल्ह्याच्या एका तरी प्रश्नावर सभागृहात बोललेल्या तुम्ही पाहिलं का? पाहिलं एखाद्यानं कुणी गप बसले म्हणजे तुम्ही पाहिले काही? मग मनानं नाही, बीड जिल्ह्याच्या एकाही माणसानं आमच्या बीड जिल्ह्याच्या खासदार कधी सभागृहात बोललेल्या बघितल्या नाही. मग या खासदार महोदयांना काय म्हणून मत मागायचा अधिकार आहे? आदरणीय ताईसाहेब आमच्या ज्या उमेदवार आहेत त्या ताईसाहेब म्हणल्या, मी बीड जिल्ह्याचा विकास केला, बीड जिल्ह्यासाठी एवढा निधी आणला, या निधीच्या जोरावर माझ्या बीड जिल्ह्यात एवढे काम आहेत, एवढे काम आहेत, कुठल्याही गावात गेलं की माझं काम दिसतंय. मग मी म्हणलं परळी विधानसभेत, परळी विधानसभेत तर म्हणले आम्ही सर्वात जास्त आणला. मग तुमचा विकास बघूनच मागच्या वेळेस लोकांनी तुम्हाला घरी बसवलं, बघा किती विकास. मग आता बीड जिल्ह्याची वेळ येईल त्यावेळेस काय होणार आहे? तुमच्या विकासाला बघून लोक घरी बसवणार, परळीत जसं बसवलं. राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार परळीत निवडून आणला तसा बीड जिल्ह्यात सुद्धा यावेळेस लोकसभेचा राष्ट्रवादी काँग्रेसचा मी असणारा उमेदवार मला लोक निवडून आणणार आहे. त्याचं कारण तुम्ही काहीच केलं नाही. निवडणूक आली की फक्त भावनिक करायचं, निवडणूक आलं की तुम्ही तुम्हाला जात पात या विषयावर न्यायची असती आणि आरोप मात्र दुसऱ्यावर करायचा असतो. तुम्ही काय सांगता? जातीपातीवर बोलता. आम्ही काय जातीपातीवर बोलतो? तुम्ही कुठल्या जातीची बाजू घेतली? एक तरी धनगर समाजाचा विषय होता घेतला, मुस्लिम समाजाचा विषय होता घेतला, तुम्ही कुठला विषय घेतला? दलित समाजाचे एवढे प्रचंड विषय होते तुम्ही घेतला. मग ज्या समाजाला तुम्ही स्वतः म्हणतात की ओबीसी विरुद्ध ओपन, परवाच एक क्लिप झाली, तुम्हाला काय अधिकार आहे? एक जात म्हणजे ओबीसी आली का? बीड जिल्ह्यामध्ये जेवढे अधिकारी तुम्ही आणलेत, जेवढे पी एस आय बसवले, जेवढे तहसीलदार आहेत, जेवढे बीडीओ आहेत, तेवढे एकाच जातीचे दिसतात का? मग एक जात म्हणजे ओबीसी नाही.
बाकी माळी समाज आहे, धनगर समाज आहे, कोळी आहे, साळी आहे, तेली आहे, बंजारा आहे. मग या जातीचं काय? तुम्ही ओबीसी म्हणता, तुम्ही ओबीसी कधीच नाहीत. ओबीसी तर आम्ही आहोत. तुम्ही माझं प्रमाणपत्र दाखविलं पालकमंत्री महोदयाने, मग मी ओबीसी आहे. आता ओबीसी आम्ही एक आहोत, मग ओबीसीचा विषय कुठे आला? तुम्ही तर व्हीजेएनटी आता, तुम्ही कसे आहात ते तुम्हालाच कळा नाही. हा सर्व गोष्टीचा पोलखोल कुठेतरी झाला पाहिजे, कुठेतरी बोललं पाहिजे, आणि याच्यावर ते बोलत नाही. निवडणूक कशावर झाली पाहिजे? विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे. आम्ही मागची दहा वर्ष प्रतिनिधी करत असताना हे हे काम केलंय, शेतकऱ्यासाठी बोललो, आरक्षणासाठी बोललो, असं काहीतरी म्हणायला पाहिजे. पण कुठल्याच मुद्द्याला हात घालायचा नाही, फक्त भावनिकता आणि कुठंतरी जातीपातीवर येणार, या दोनच मुद्द्यावर निवडणूक नेतात. पण ते आता लोक विसरून गेले तुमची जात पात आणि मुद्दा. तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये लोक घेताय, कोण लोक घेताय? ज्यांच्यावर आरोप केले जातात, ज्यांच्यावर कुठंतरी ईडीची, सीबीआयची कशीची तरी चौकशी होते, आणि तुम्ही त्याच्यावर त्यांना घेता आणि ते सुंदर आहेत म्हणतात. म्हणून ज्या वेळेस ते बाहेर असतात त्यावेळेस आरोप असतात. गोरगरिबाच्या जनतेसाठी तुम्ही खासदार महोदय म्हणून बोललं पाहिजे, पालकमंत्र्यांनी बोललं पाहिजे. या बीड जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, रेल्वेचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, तुम्ही कुठल्या आरक्षणावर बोलला नाही. मराठा समाजाची जी एवढी मोठी आंदोलनाची चळवळ या जिल्ह्यात नव्हे तर या महाराष्ट्रात नव्हे तर देशाला झुकवायची ताकद ज्या मनोजदादा जरांगे पाटलांनी उभी केली, याच्यावर तुम्ही या विषयावर तरी कुठे बोललात? तुम्ही सांगितलं, मी काल जाहीर सांगितलंय, खेड्यापाड्यात सांगितलं, परत एकदा सांगतो तुमच्या या कुटेवाडीमधून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी जी आरक्षणाची भूमिका घेतली त्या भूमिकेत मी प्र-, प्रखरतेनं तुमच्या सर्वांच्या सोबत राहणार आणि तो विषय मी सभागृहात मांडणार आणि दिल्लीच्या तख्ताला झुकवणार असं तुम्हाला सर्वांना शब्द देतो. ही ताकद आपली, आपल्या सर्व विचाराचे बरेच खासदार दिल्लीत येणार आहेत. आम्ही सर्वजण मिळून तुमची सर्व लढा हा शेवटपर्यंत नेऊ असा शब्द मी या सभेच्या माध्यमातून देतो. काय चाललं? सर्वांना एक शेवटची विनंती करणार आहे, या खासदार महोदयाने कुठलाही विषय घेत नाहीत, उमेदवार कुठलाही विषय घेत नाहीत, तिसऱ्या विषयात जातात आणि तिसरा विषय कुठं संपवतात तर शेवट भावनिकतेवर.
या भावनिकतेवर विषय संपल्याच्या नंतर आपण सर्वजण कुठल्याही मुद्द्यात कुठल्याही ह्याच्यात अडकत नाही. यावेळेची निवडणूक त्यांना वाटायला की आता काहीच जमाना. मागच्या वेळेस निवडणुकीत नाटक केलं, आता दोन दिवस काय नाटक करतील माहित नाही. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत आदरणीय महोदयांनी नाटक केलं, आता काय नाटक चालेल का नाही मला माहित नाही. त्याच्यामुळे आणखी काय करतील एक दिवसात सांगता येत नाही. या सर्व गोष्टीवर आपण जागरूकतेने लक्ष ठेवलं पाहिजे. मित्रांनो, मी तुम्हाला प्रखरतेने सांगणार आहे, या बीड जिल्ह्यातल्या गोरगरिबाचे जे जे प्रश्न असतील, शेतकऱ्याचे असतील, शेतमजुराचे असतील, कष्टकऱ्यांचे असतील, या सर्व प्रश्नाची जाणीव मी ठेवून सभागृहात राहणार आहे. एवढाच नाही, आणखी एक नवीन फाईल झालंय, बँका काढा, पतसंस्था काढा, मल्टीस्टेट काढा, लोकांचे हजारो कोटी जमा करा आणि लोकांचे पैसे देताना दिले जात नाहीत, बुडवले जातात. मी या या गावातूनच बोललं पाहिजे, ज्ञानराधा मल्टीस्टेट या नावाची जी संस्था बीड जिल्ह्यात उभी आहे त्या सर्व ठेवीदारांना मी सांगू इच्छितो की तुमचे जे पैसे आहेत, हे पैसे देण्यासाठी मी ज्या दिवशी खासदार होईल त्या दिवशी पहिलं पत्र देईल की तुमचे पैसे मिळाले पाहिजेत आणि याच्यासाठी चौकशी कराल आणि या चौकशीचा आरबीआय ला पत्र देऊन तुमची चौकशी करून तुमचे पैसे देण्यासाठी, चाहे त्या कुणाची बँक आहे, कोण आहे हे मला माहित नाही, पण त्यांच्या देण्यासाठी तुमच्या सर्वांसाठी कटिबद्ध राहील असा शब्द मी इथून देतो. आणि माझं जे लांब चाललेलं भाषण आहे, मनोगत आहे, तुम्ही सर्वांना माझी बघा, तुम्ही सर्वजण प्रेम करणार आहेत माझ्यावर आहात का? तुम्ही सर्वजण माझ्यावर प्रेम करणारे आहात का? तुम्हाला सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही मला बोलायला सांगता पण मला पुढे दोन सभा आहेत आणि त्या दहाच्या आत संपवायच्यात. माझ्यावर जर तुम्ही खरं प्रेम करताय तर मी जरी इथून गेलो तरी मान्यवराचे भाषण संपल्याशिवाय तुम्ही उठणार नाहीत, एवढा शब्द मला द्या. देणार का? धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आता चर्मकार महासंघाचा पाठिंबा आलाय. वा, हा चर्मकार महासंघाचा सुद्धा.